दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर कॉलनी येथील श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. जळगावच्या धर्तीवर ज्येष्ठ नागरिकांसाठी ठिकठिकाणी सभागृह उभारण्याचा मानस असून त्यांच्या पेन्शनसाठी आपण लढाई लढणार असल्याचे प्रतिपादन यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी केले.
तो मला इतका जागरूक वाटतो. अकरा ते एक वाजेपर्यंत सगळे बसलेले असतात आणि ते तिथं जाऊन सगळे गप्पा गोष्टी, पेपर वाचणं, हा एक नंबरचा सातपूरमध्ये. आता माझी एक सातपूरकरांना, तुम्हाला सगळ्यात ज्येष्ठांना विनंती आहे की जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात देशमुख साहेब, तुम्ही तुमची एक मिटिंग घ्यायची. हरिदास वाघ, रकिबे, कताळे, आमचे गोडसे, नाना निकम, फोन नंबर आहे. तुम्हाला काही अडचण असली मला फोन करायचा, कारण मी चोवीस तास फोन घेतो. त्याला कारण आहे, कारण मी दारू पित नाही. दारू पिणारा पुढारी संध्याकाळी झोपल्यानंतर सहाच्या पुढे फोनच घेऊ शकत नाही, कारण त्याला प्रॉब्लेम होतात बिचाऱ्याला. पण मी असा पुढारी, मी दारू पित नाही, त्यामुळे मी चोवीस तास माझा फोन चालू ठेवतो. तुम्हाला काही प्रॉब्लेम असला मला फोन करा, मी शंभर टक्के फोन उचलणार आणि तुम्हाला आहे त्या ठिकाणी मदत करणार. याची नोंद घ्या. आणि आजचा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. मी जास्त जरी बोललो असेल परंतु माझी भावना वेगळी आहे तुमच्या बाबत, की ज्येष्ठ नागरिकांना मनापासून मदत करायची, मनापासून त्यांच्या समस्या सोडवायच्या, मनापासून त्यांच्या बरोबर राहायचं. आणि जेव्हाही जो कार्यक्रम असेल, आता हा दरवर्षी आपल्याला पूर्ण सातपूर संघाचा मिळून दरवर्षी या तारखेला कार्यक्रम होत जाईल. आता निरोपाची वाट नाही बघायची, वीस तारीख आज एकोणीसावा वर्धापन दिन राहील, मात्र सगळ्या संघांनी इथं यायचं दरवर्षी. आता मला आमदार व्हायचं म्हणूनच कार्यक्रम नाही बरं का, पुढच्या वर्षी तो दरवर्षी हा कार्यक्रम राहील, याची नोंद घ्या. आणि मला तुमच्या कार्याबद्दल तुम्ही जे नियोजन केलं त्याबद्दल तुमच्या मंडळाला खूप शुभेच्छा देतो. आपण सगळे आलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आणि मग देशमुख साहेब तुम्ही बोलले भगिनींची संख्या कमी आहे. भगिनींचा कार्यक्रम हा वेगळा असतो. मग आता भगिनी कोणालाच आवडत नाही, पन्नास टक्के आरक्षण झालेलं आहे. जर भगिनींचा निव्वळ कार्यक्रम लावला तर त्या अख्ख्या पुरुषांचा कार्यक्रम लावून टाकतील, याचे दहा पट गर्दी करतील त्या. हे एवढ्याच महिला, एक महिला शंभर महिलांना घेऊन येईल. तसं पुरुष मित्राला म्हणत नाही की तू चाल रे माझ्या बरोबर, पण ह्या शंभर भगिनी जेव्हा गोळा करतील, कपडे धुताना तिला सांगेल आपल्याला उद्या जायचंय बरं का, भांडे घासताना सांगेल, आणि काही तक्रार असेल तरी ती दहा वेळा सांगेलच, नवऱ्याने काय केलं, मुलांनी काय केलं. पण ती चाळीस वर्षापासून माझ्याबरोबर असते आणि तिच्या वहिनी बरोबर प्रत्येक कार्यक्रमाला असते. दीदी इकडे तू उभारली गाळे साहेब सव्वाशे जातींची, आणि ते प्रत्येक जाती धर्माला मंदिर बांधून देण्याचं काम केलंय. अध्यात्माचं काम खूप मोठं उभं केलंय मी. मानवपंथाचं काम, तीन संमेलनं झाली, अनेक सप्ते होतात. आता भागवत कथा पवननगरला ठेवली आहे तेवीस तारखेपासून. मी तुम्हाला या म्हणणार नाही, कारण तो वेळ सातचा आहे, सात ते दहा अकरा वाजणार आहे. तुम्हाला ज्याला जमल या, परंतु वयामानानुसार मी म्हणणार नाही, परंतु तुमच्या मुलाबाळांना पाठवा. आणि तो कार्यक्रम तेवीस तारखेपासून आहे. माझी एक एक मिनिटात सांगतो, जी गोष्ट करायची ना ती तयारीनिशी करायची, कारण मी कुस्त्या पण केलेलं आहे. कारण कुस्ती करायची असली तर देशमुख साहेबांना पाडायचं तेवढं उठवायचं काढावं लागते, तेवढं जोर मारावं लागते. मला लोकसभा लढायची होती तर मी तीन वर्ष तयारी केली. इतकी तयारी केली का कोणी उमेदवार असताना मी दोन लाखापेक्षा जास्त त्याला मतच पडून नसती दिली तुमच्या माध्यमातून. त्यांनी एवढी तयारी होती, तुला माहिती आहे. आणि आत्ताची तयारी विधानसभेची, वीस मेला मतदान झालं आणि एकवीस मेला मी माणसांना लोकांना भेटायला सुरुवात केली. अकराशे माणसांना भेटून झाले माझं, मी बंधावण्यांना पण भेटून आलोय. आणि दोन कार्यक्रम गोविंदनगरमध्ये झाले ज्येष्ठांचे, एक एक हजार लोकांचे. आता इंदिरानगरला, आता तिसरा कार्यक्रम, चौथा कार्यक्रम सिडकोमध्ये, आता पवननगरमध्ये. माझं काम थांबत नाही. तयारी करायची तर फुल तयारी करायची, नाही तर वीस पंचवीस वर्ष पाच वर्ष घरात बसायचं आणि निवडणूक आली हे मी उमेदवार मी उमेदवार असं करीत नाही. मी मी पूर्ण तयारी करतो. म्हणजे मग तुम्हाला म्हणायला नको का आताच उठून आले आणि लागले मतदानाला आणि लागले मतदान मागायला आणि पंचवीस वर्ष काय केलं ते सांगायचं मी करत नाही. मी काय केलं, मी काय करणार आहे ते सांगतो. मी काय केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आणि मी काय करणार आहे ते तुम्हाला सांगितलं. म्हणून आपल्याला सगळ्यांना एक दिलाने राहायचं, एक निष्ठेने राहायचं. आणि तुम्ही सगळ्यांनी विनंती करेल तुम्हाला, तुमचे जेवढे पश्चिममध्ये बाबा मतदारसंघ कसा आहे तुम्हाला सांगतो, गंगापूर गाव ते आनंदवली म्हणजे जैन सर्कल, जैन सर्कल ते E B B circle, E B B circle ते गोविंदनगर, गोविंदनगर ते इंदिरानगर, इंदिरानगर ते पाथर्डी फाटा, पाथर्डी गाव, पाथर्डी गाव ते पाथर्डी फाटा, पाथर्डी फाटा ते चुंचाळ अंबड आणि इथून पिंपळगाव गाव परत गंगापूर, एवढा मोठा भाग आहे. याच्यात तुमचे जेवढे मित्र परिवार नातेवाईक असतील त्यांना तुम्हाला फोन करायचे, त्यांना सांगायचं का एवढे दिनकर पाटलांना आपल्याला आमदार करायचंय, तर तुम्ही मला आमदार करा, मग माझं काम बघा. तुम्ही बघितलं नगरसेवक म्हणून माझं काम तुम्हाला सांगायलाच नको, तुम्ही बघताय सगळं काम, म्हणून सातत्याने जनता निवडून देत असते. म्हणून तुमच्या मित्र परिवाराला आजपासून सांगायला सुरुवात करा, त्याला जातीवाद धर्मवाद करू नका की मी या भागातला आहे त्या भागातला आहे. जातीवाद करून धर्मवाद करून कधी माणूस सक्सेस होत नसतो, याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. माणूस ही जात समजा, स्त्री आणि पुरुष, आणि सगळ्यांनी एकत्रित राहा, काय काय मित्रत्व जपा ही विनंती करतो.
तसेच यावेळी जनतेसाठी सदैव तत्पर असल्याचे प्रतिपादन माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी केले.
नागरिक संघाच्या अठराव्या वर्धापनानिमित्त मंचावर उपस्थित Nashik महा महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते, भावी आमदार म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे माझे मित्र, माझे मार्गदर्शक आदरणीय दिनकरअण्णा पाटील, तसेच सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक आदरणीय माछेरे साहेब, सामाजिक कार्यकर्ते गोकुळजी निगळ, ज्येष्ठ नागरिक नागरिक संघाचे अध्यक्ष किशनराव खताळे, सरचिटणीस प्रकाश महाजन, नागरिक संघाची सातपूरमध्ये जर कोणी संकल्पना राबवली असेल तर ते कैलासवासी एकनाथ पाटील निगळ यांनी सर्वप्रथम सातपूर शहरामध्ये ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन केला आणि त्यानंतर सातपूर कॉलनीमध्ये सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना झाली. आणि मला वाटतं संघटना रजिस्ट्रेशन नव्हती, ज्या संघटना रजिस्ट्रेशन व्हायच्या अगोदर तर वाटतं पहिले जर अध्यक्ष असतील तर आपल्या या ठिकाणी बसलेले दराडे काका, आणि त्यानंतर धर्मराज कदम अध्यक्ष झाले, त्या त्या अनेक आमचे निकम साहेब झाले, अनेक मान्यवर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे. आधुनिक ज्येष्ठ नागरिक संघाचं जे एवढं उल्लेखनीय काम, मला कुठल्याही ज्येष्ठ नागरिक संघाचं काम सातपूरच्या पण नाशिकच्या पंचक्रोशीमध्ये नाहीये. खरं तर अण्णा आपल्याला माहिती असेल, निवडणुका तुम्ही पण लढवतो, निवडणुका आपण पण लढवतो.
पण सप्त सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची निवडणूक पाहण्यासारखी होती आणि त्यांना त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे.
यानंतर सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सोहम माछरे यांनी ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा देत फसवणुकीबाबत मार्गदर्शन केले.
आज या ठिकाणी सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा अठरावा वर्धापन दिन आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला दिनकरांना पाटील साहेब लाभलेले आहेत. तसेच मंचावर उपस्थित सलीम मामा, तसेच आपलं ज्येष्ठ नागरिक संघाचं कार्यकारी मंडळ, तसेच इतर क्षेत्रातले सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्यासमोर एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने बसलेले सर्व ज्येष्ठ नागरिक सदस्य, मी आपणा सर्वांना अठराव्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. सातपूरमध्ये सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ सुरू होऊन जवळजवळ अठरा वर्ष होत आलेले आहे. मला या ठिकाणी सातपूर police स्टेशनला येऊन जवळजवळ चार महिने होऊन गेलेले आहेत. आल्या आल्या लोकसभेच्या निवडणुका वगैरे होत्या, त्यामुळे प्रत्येकासमोर मी पोहोचू शकलो नव्हतो.
Bluetooth mode.
परंतु मी या आठा या महिन्यातच सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक संघाच्या इथे भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे कामाला हळूहळू सुरुवात केलेली आहे. आणि त्यांनी ज्या समस्या मांडलेल्या आहेत त्यात मी नक्कीच प्रगती करून त्या सर्व समस्या क्लिअर करेल आणि लवकरच त्याचे रिझल्ट आपल्या सर्वांना दिसतील. मी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये माझी नोंद घ्यायला सांगितलेली आहे, माझा नंबरसुद्धा घ्यायला सांगितलेला आहे आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी खूप आनंद व्यक्त केला की बाबा असे पहिले पी I आहेत की जे आमच्या संघात आले, आमच्याशी एवढे बोलले, आमच्यासाठी सर्व गोष्टी करायला तयार आहेत. त्यामुळे त्यांना त्या दिवशी खूप आनंद झाला होता आणि तो आनंद तसाच कायम ठेवण्याचा प्रयत्न मी करेल आणि सर्व समस्या असतील त्या वेळेवर सोडवण्याचा.
यानंतर उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
रूपातील संस्कारण विचारांचं, बळीराजाच्या आनंदी जीवनाचं व्रत घेतलंय, आरोग्याच्या सोयी सुविधांचं, शैक्षणिक सोयी सुविधांचं, धार्मिक भावना जोपासण्याचं व्रत घेतलंय, ज्येष्ठांच्या सन्मानासाठीचं, तरुणांच्या स्वप्नाचं रोजगार मिळवून देण्याचं, चांगले रस्ते, पाणी, अखंडित उद्यान, शहर सुशोभीकरणाचं, विजेच्यासाठीचं आणि पर्यावरण समतोलाचं. या स्वप्नांना आपण शुभेच्छा देऊयात आणि लगेचच आनंदानं अण्णांना.
मध्ये असलेले सर्व सदस्य हे माझ्या बावीस ते पंचवीस वर्षापासूनचे दोस्त आहेत. बरेचसे व्ही आय पीमध्ये, जॉफरी मॅनर्समध्ये, मायकोमध्ये असणारे पदाधिकारी तर सगळे व्ही आय पीतलेच आहे, यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. त्यावेळी तेही तरुण होते, मीही तरुण होतो, मी जॉफरी मॅनर्समध्ये होतो आणि यातले बरेचसे माणसं माझे दोस्त आहेत आणि त्या सगळ्यांनी ज्येष्ठ झाले आणि ज्येष्ठ नागरिक संघ काढला. अतिशय चांगली गोष्ट केली. या सर्वांनी अठरा वर्ष हा संघ टिकवून आणल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना याही पुढे पंचवीस हो पन्नास हो अशा प्रकारे हा संघ चालत राहो यासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
दिन आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी आपले अध्यक्ष दिनकर पाटील अण्णा, सातपूर परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, सभासद आणि फेस्कॉनचे कार्यकर्ते आणि फेस्कॉन तसेच सर्व माता भगिनी आणि सभासद या ठिकाणी जे जमा झालेले आहे त्यांनी सर्वांनी इथं
नका. संपूर्ण Nashik शहरामध्ये सगळे ज्येष्ठ नागरिक सुशोभित आणि सक्षम झाले पाहिजे. ज्येष्ठांना ज्या ज्या काही गोष्टी लागतात, आता ज्येष्ठांना काय लागतं तर पाणी प्यायला प्रत्येक वेळेस घरी जाऊ शकत नाही. विरंगुळा केंद्र आहे पण त्या ठिकाणी प्युरिफायर नाही आहे, तर अण्णा ती पण समस्या आमची आहे, तुम्ही ती तिथे तत्काळ ती सोडवावी अशी आमची विनंती आहे. समस्या बऱ्याच आहेत, पण मी आता अण्णांना पहिले आपण आमदार करू, मग अण्णांना समस्यांचं गाठोडे घेऊन आपण त्यांच्याकडे जाऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थितांचे व ज्येष्ठ नागरिकांचे आभार युवा ऊर्जा फाउंडेशनचे अमोल दिनकर पाटील यांनी मानले.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. व्यासपीठावरती असलेले सर्व सन्माननीय अतिथी तसेच सर आपण ज्येष्ठ उद्याच्या कार्यक्रमाचा निरोप द्यायचा म्हणून मी एक मिनिट बोलणार आहे. उद्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठलाच्या निमित्त अनेक भक्त परिवार महाराष्ट्रातून त्या ठिकाणी पंढरपुरात जात असतात पायदिंडीच्या माध्यमातून. उद्या प्रभाग क्रमांक नऊ मधील छत्रपती शिवाजीनगर, ध्रुवनगर, श्रमिकनगर मधील सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे का आपल्या छत्रपती शिवाजीनगरला दिनकर अण्णा पाटील यांच्या निवासस्थानी च्या शेजारी असलेले एल डी पाटील शाळा या ठिकाणी त्या ज्येष्ठ नागरिकांना आषाढी निमित्त पंढरपूरला जाता आला नाही, त्या निमित्त एल डी पाटील स्कूलमध्ये उद्या सकाळी नऊ वाजता कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या ठिकाणी फराळाचं वाटप सुद्धा होणार आहे. म्हणून मी श्रमिक नगर, ध्रुवनगर, छत्रपती शिवाजीनगर मधील जेवढे ज्येष्ठ नागरिकांचे संघ आहे त्यांना विनंती करेल उद्या सकाळी नऊ वाजता आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम त्या ठिकाणी एल डी पाटील शाळेच्या माध्यमातून आयोजित केला आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. सर्वांच्या मनापासून मी दिनकर अण्णा पाटील यांच्या वतीने सुद्धा आभार मानतो.
या कार्यक्रमाप्रसंगी माजी स्थायी समिती सभापती सलीम शेख, माजी नगरसेवक नंदू जाधव, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, वरिष्ठ police निरीक्षक सोहम माछरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे किसन खताळे, प्रकाश महाजन, रंगनाथ आंधळे उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.